तरुणांनो, आज खास तुमची भेट. तरुणांनो, तुम्हाला आयुष्यभर आरोग्य व तारुण्य हवे आहे का? खरोखर तुम्ही तरुण व व्याधीरहित शेवटपर्यंत राहू शकता. त्यासाठी तुमचे विचार सतत सुंदर व पवित्र असले पाहिजेत. ज्याच्या मनात पवित्र व सुंदर विचार असतात त्या सुंदर विचाराचे तेज त्याच्याच चेहऱ्यावर तो नेहमी पाहत असतो. साधुसंतांच्या चेहऱ्यावर हे तेज आपणाला नेहमी दिसते. ते आपले आयुष्य नीतीनं व सदाचारानं कंठतात, म्हणून ते कधीच शरीरानं आणि महा मनानं सुद्धा म्हातारे होत नाही आहेत. चांगल्या विचाराने माणसांचे नैतिक सामर्थ्य सतत वाढत राहते बरं का. तुमच्यासमोर उच्च आदर्श हवा. ज्या माणसासमोर उच्च आदर्श असतो त्याचं आयुष्य हे सुखी आणि समाधानी असतं. या जगात आल्यासारखं प्रत्येक माणसानं कोणते तरी कार्य करणे जरुरीचे आहे. जो माणूस ध्येय बाळगतो त्याला हे सर्व जग सुंदर दिसू लागते. तो माणूस आपले लहानसहान कामही अतिशय कौशल्याने करतो. ध्येयवादी माणूस कोणतेही काम अपुरे टाकत नाहीये. त्याचा पिच्छा पुरवत तो मनातल्या आशा आकांक्षांची पूर्तता करतोच करतो. त्यासाठीच आशा, श्रद्धा, प्रेम आणि परिश्रम याची अत्यंत जरुरी असते. समोर कोणता तरी आदर्श ठेवल्यामुळे माणसाच्या मनाचं सामर्थ्य वाढते, त्यातूनच त्याच्या मनातली इच्छा पूर्ण होते. जीवनात महान माणसांचा आदर्श ठेवा व त्यांच्यासारखे बनण्याचा प्रयत्न करा. ते आदर्श मग महात्मा गांधीजींचे, लोकमान्य टिळकांचे किंवा शाहू फुले आंबेडकरांचे असतील किंवा अशा अनेक तुम्हाला आवडणाऱ्या थोरांचे असतील. असे थोर आदर्शामुळे तुमच्या अंगी या थोर पुरुषांचे काहीतरी गुण अंगीकारले जातील व तुमचे ध्येयाकडचे पाऊल पुढे पुढे पडत राहील. कुणीतरी म्हटलंय, थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे, बोध सापडे हाच खरा. तर हा बोध सापडण्यासाठी थोरा मोठ्यांच्या विचारांचा पाठलाग करा. एवढंच तरुणांनो मी तुम्हाला सांगतो. तरुणांनो हो नमस्कार. आणखीन थोडंसं तुमच्यासाठी चाणक्य नीतीतील काही चांगल्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. आर्य चाणक्याला आपण तत्ववेत्ता मानतो. चाणक्याने जीवनाचं सार सांगितलंय. आयुष्याबद्दल त्याचं तत्वज्ञान आजही लागू पडतंय. म्हणूनच आर्य चाणक्याचे विचार आज चाणक्य नीती म्हणून ओळखले जातात. चाणक्य नीतीतून अनेक गोष्टी कळतात. प्रत्येकाच्या आयुष्यात नव्या गोष्टींची सुरुवात होत असते. आपल्यासाठी आपण काहीतरी नवीन करतो. आपल्या करिअरची नवी सुरुवात असो किंवा नवी वस्तू घेणे असो, अर्थात सुरुवातीला आपल्याला बराच संघर्ष करावा लागतो. काय करावं आणि काय करू नये याबद्दल आपण काहीसे गोंधळलेले असतो. अशा वेळी यश मिळवण्यासाठी चाणक्य नीतीतून आपण काही धडे घेऊया. कोणत्याही अडचणीच्या वेळी मनावर संयम ठेवून सकारात्मक विचार करणे हेच चाणक्य विचारांचे सामर्थ्य आहे.
कोणतीही नवी गोष्ट सुरू करताना मनात सकारात्मक विचार असू द्या. नकारात्मक विचारांनी नैराश्याकडे वाटचाल सुरू होते, तर सकारात्मक विचारांनी आप आपली शक्ती, आत्मविश्वास, मनोबल वाढते. आपल्या नव्या कामाची जागा आणि वेळ, आर्थिक क्षमता आणि आपल्यासोबत असलेल्या लोकांचा विचार करा. आपल्या क्षमता प तपासून पहा. आपल्या क्षमतानुसार कामाला सुरुवात करा. जिभेवर ताबा ठेवणे महत्त्वाचे आहे. त्यातही तुमचं यश आणि अपयश दडलंय. लोकांशी गोड व आदरपूर्वक बोला आणि वागा, यामुळे तुमची प्रगती होईल. आपल्या शत्रूंशी मैत्री करण्याचे प्रयत्न करा. शत्रुत्वाचं रूपांतर मैत्रीत करा. लोकांशी चांगलं वागलं तर लोकही आपल्याशी चांगलं वागतील हे कायम लक्षात ठेवा. आपलं शरीर हे परमेश्वरानं दिलेले अनमोल देणगी आहे, त्यामुळे आरोग्याकडे लक्ष द्यायला हवं. आपल्या शरीराकडे लक्ष द्या. नवं काम सुरू करण्याआधी शरीर सक्षम असल्याची खात्री करून घ्या. आपल्या संकल्पना, योजना जगजाहीर करू नका. यश मिळेपर्यंत या योजना गुप्त ठेवा, वाच्यता करू नका. आयुष्यात यशस्वी होण्यासाठी काही कठोर निर्णय घ्यावे लागतात. हे निर्णय घेताना मागे हटू नका. अनेकदा लोकांशी कठोरपणे वागावं लागतं, याची तयारी ठेवा, तरच यश तुमच्या दाराशी येऊ शकेल. आर्य चाणक्य उर्फ विष्णुगुप्त कौटल्य हा इसवी सन पूर्व तीनशे पन्नासच्या सुमारास सम्राट चंद्रगुप्त मौर्यांच्या राजसभेत महामंत्री होता. जुलमी नंद घराणेशाहीची राजवट संपवून सम्राट चंद्रगुप्ताला सिंहासनावर बसवण्यास चाणक्य कारणीभूत होता. त्याने रचलेल्या कौटिल्यीय अर्थशास्त्र ग्रंथ हा भारतीय संस्कृतीत एक दैदिप्यमान ग्रंथ मानला जातो. अर्थशास्त्र व राजनीतीवर लिहिलेले मानवी इतिहासातील हा पहिला ग्रंथ असल्याचे मानले जाते. हे आपण लक्षात ठेवावे म्हणूनच मी आपणाला सांगतोय. आणि असे हे चाणक्य नीतीतील चांगले विचार आपणही इतरांपर्यंत पोहोचावेत ही मी अपेक्षा करतो आणि थांबतो. धन्यवाद.